एकच वादा आमचा सचिन दादा, एकच वादा आमचा सचिन दादा.
अख्खा कंटेनर भरलाय माझा बघ. दोन भाकरी आहेत माझी, पण पूर्ण अख्खा कंटेनर भरलाय.
अरे तुम्ही बॉय आहे, तुम्हाला बरोबर चालतो तो.
चालतं ना, एक कुटुंब पाच माणसाची होती एवढी भाजी असते माझी एकट्याला.
मग आता तू पाच जणांची भाजी खातो, आम्ही बरोबर, आम्ही बघ.
मग ते मग ते तोंड मागवत नसतं रे. गॅसला जेवून घ्या त्याला. हे बघ काय काय ते.
वाल झालं.
Hi everyone, welcome back to another new blog. सर्वांचे स्वागत आहे आपल्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी चला, झाली माझी आंघोळ, आता नऊ वाजलेत. आता मी चाललो आपल्या ऑफिसला, निघालो होतो आपल्या शॉपवर जायला. तर चला आता सगळं उरकलं आता मी. तर बघा तुमची आमची चिवी तर बघते, टी व्ही बघते तू.
हा.
तुला काय आवडतं बघायला?
Short videos.
काय आवडते?
Short video.
Short video. बरं, दुसरं काय आवडतं?
बावीस.
काय
बावीस.
काय बोलते काय कळत नाही. तर चला मंडळी, ते चालू इकडे. इकडे नाणीचं पण काम चालू आहे, कसलं काय कळत नाही. आज पसारा घातला सगळा, आज पसारा मांडला नाणीने. हे काय नाणी? हे शॉर्टिंग करते नाणी चमचे आमची. हे सगळे डबे छोट्या छोट्या वस्तू आहेत, त्याच्यामध्ये फोक आहे, छोटे स्पून आहेत, ते हे शॉर्टिंग चालू आहे आमचं. इकडे पसारा बघा इकडे कसं आहे. चलो मंडळी निघतो आता मी, असू दे त्यांना उरकू दे सगळं. आता कसला गरम होतोय मला पण. तर चला निघतो आता मी पण. मंडळी चला आता, चला नाणी येतो का मी? फॅन पण सगळं बंद करतो. चल शिव, येते का तू? चला मंडळी, आपला आहे बघ आपला टिफिन पण कॅरी केलेला आहे. तर चलो आता थोडं काम आहे शॉपमध्ये आपल्या, पटापट काम जाऊन उरकवतो. चला निघा आता, थोडं लेट झालं तसं भाऊ गेला लवकर पुढे, तुम्ही थोडं लेट झालेलं होतं. निघतो आता मी, बाय बाय. चलो विटॅमिन डी, डी जीवनसत्व. चलो आपली गाडी उद्या ही शाईन. चलो निघतो आता. बघ बघ एक एकच
अरे उद्या शंभर टक्के, उद्या शंभर टक्के गाणं नाही पाडतो.
पाठ मी मी बोलतो गाणं
हा नको रे, लोक होती राहायला, हे काम करतात का काय करतात, ते लोक होतील बरे टाइमपास यांचा.
बोल. <laughs> आता काय सीझन नाही तर काय
आहे ना सीझन.
आहे, सीझन आहे आपला, बारा महिने सीझन असतो आपला.
हा
पण ये नाही गाणं बा प्लीज, मी बोलतोय तू गाणं वाजवतो.
आता नको रे. हा बोल तू.
अरे भाविष्य बनवा माझा काटा सांभाली घडालाचा.
काय काय पण
<laughs>
सगळी ताल सूर वाट लावून टाकली अख्ख्या गाण्याची.
तुम्ही तू बोल बघू दे बोल, मी वाजवतो बोल.
काय मला मला गाणीच नाही खरी म्हणजे ऐके बोलतोच नाही रे मला.
काय तुझा आवाज भारी आहे, तू मस्त बोलतो तालावर. काय चाललंय?
सारखा नाही बरोबर काय आलं?
काय काय
पुढं तर बोल ना. आपण आडूनच राहिलाय.
तुझा तुझा बोल ना, आवाज मस्त तुझा. हा येतोय का?
थांबा आता महेंद्र गाडी पण येतोय. हा
घ्या त्याला सांगा नाश्ता घेऊन आम्ही.
त्याला म्हणा एक गाणं होते तर हे कर.
हा तरच आतमध्ये
हा, इथं गाण्याशिवाय आतमध्ये राहील.
घे ना, एक घे ना गाणं.
वारा तिकडून तिकडच येतोय रे, इकडे इथंच नाही वारा.
काय वाचला, काय वाचलेला म्हणतो
हा, सरकारी का याचा.
सरकारी.
सरकारी लय बेकार सोडे.
महेंद्र इकडे बसे ना,
हा.
एक गाणं होतं महेंद्रचं.
हे घे गाणं, घे एक गाणं घे चल.
हे मी संध्याकाळी येणार आहे बस.
नाही घे ना, आता आला तर बस.
कामटे बघा तू येणार नाही.
नाही, शंभर टक्के येणार संध्याकाळी.
नाही रे तू येत ना आली, मला माहिती आहे तुझा जाम जीव कमी आलाय.
अरे मी घ- घरीच नाही भेटत.
तू कुठं असतो आता?
चौकला जायला लागते, काम चालू आहे.
चौकलं काय असं
कामटे बघा इथं नाही संध्याकाळी बोलतो ना. जा घेतली का?
त्याला विचार.
बघ, काय तुझं प्रेमच नाही राहिलं रे हल्ली.
हा, उद्या उद्या गाणं बघू मला कसा उपाय आहे.
पाणी म्हणे घे, पाणी घे, थंड बघ मस्त जार बघ.
आपण पा आले पाठवत नाही रे जरा.
कोण तू येत का नाही आली का?
एक दोन तीन
राग आहे काय?
तरी बारा
हे सावकाश प्यार से.
नाही अरे, टाइमच नाही भेटत खूप.
काय रे कसं काय?
नाही आता सांगताय का हे काय
येतोय ते सप्त्या झाल्यापासून आहे ना,
हे बघ
हा मला वाटलं राग आला तुला कसला काय?
मी घरी कुठे आहे? एक दिवस नाही घरी.
एवढाच राहिला.
हा मला वाटलं नाराज झाला का तू?
एक दिवस घरी नाही. अरे भावा, तुझ्यासाठी नाराज होईल काय कोण?
नाही मला महाराज नाराज होतात.
वाला तो कशानं कम नाही रे, आमच्या सचिन दादाच्या नावात दम आहे रे, आमच्या सचिन शेठ भगत दादाच्या नावात दम आहे रे.
काय भाव काय म्हणतो?
दादा काय बोलतो, कसं आहे?
एकदम भारी मस्त.
आयफोन फिफ्टीन घेतला तुम्ही?
कधीच घेतलंय?
हो, मग काय आम्हाला पार्टी वगैरे काय देता का?
चल आता
आता चला जाऊ मग, संध्याकाळी बसू ना आपण कुठेतरी.
दहा रुपये आला का मग खाण्यासाठी?
नाही, ओनली खाण्यासाठी.
बस बस बस, दरवाजा लाव पहिले, एसी लावलाय ना.
ओके ओके, हा बोला.
ऐक ना, एक फरमाईश होऊन जाते, गाणं होऊन जाते आपल्यासाठी. बस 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 खाली बस.
थांब रे, आता जरा आठवण.
तर मित्रांनो, तर आपला मित्र आला मस्त, तो गायकच आहे, फेमस आहे आमच्या एवढ्या एरियामध्ये. तर तो आपल्यासाठी गाणं बोलणार आहे मस्त आपल्यासाठी. तर तुम्हाला दाखवतोच मी, थांबा.
बालासाहेब थांबा बोलतो.
नाही का?
बालासाहेबांचा धोका बालासाहेबांचा धोका, सचिन दादा नावाच एकच वादा आमचा सचिन दादा, एकच वादा आमचा सचिन दादा. थांबा जरा.
तर मित्रांनो, आता आपला गाणं बोलतोय मित्र आपल्यासाठी, तर बघा ऐका तुम्ही.
एकच वादा आमचा सचिन दादा, एकच वादा आमचा सचिन दादा, बालासाहेबांचा तो खास सचिन दादाला नावाच, बालासाहेबांचा तो खास सचिन दादाला नावाच. न कुंडलेच गावामध्ये एकच वादा आमचा सचिन दादा, एकच वादा. आईला सगळा खास फुस झाला. थांब जरा, मला पावडर लावू दे.
बघ ना
नाही, मी थोडा बाजार फिरून येतो. वैभव बाला आला का बाला लावून येतो सोबत. बस.
काय कुठं झालं तू?
नको आता बाहेर त्या वहिनी वगैरे त्यांना घ्या आतमध्ये गरम तिकडे.
नाही नको, आम्ही कुठलं ना चालाव. हे झालाय का?
थांब ना, बघू ना.
थांब, ॲम्ब्युलन्स आला. कोण नको.
हाय मंडळी, तर आता आमचा जेवणाचा टाईम झालेला आहे. आता आम्ही टिफिन कॅरी केले होते ना, तर आता जेवणाचा टाईम झालेला आहे. आता तर तुम्हाला दाखवतो आम्ही आता काय काय आणलं मेनू. काय विशाल शेट काय आणलं असं?
सुकट आहे, सुकट, बारकी सुकट, जावळा, अं, चटणी आहे का आणि भाकरी आपल्या चुलीवरच्या.
शी वा चटणी आहे काय? चुल्याच्या भाकरी आहेत का आज?
हम्म.
हॅशटॅग काय?
मस्त आहे
हॅशटॅग घरगुती काय?
घरगुती जेवण. वार आहे ना आज.
चला आज वार आहे रे, मी नॉनव्हेज नाही खात ना, पण
हम्म. तू खायला पाहिजे, तू वार सोडत नव्हता कुठला.
आता नाही खात ना मी. तर मंडळी तुम्हाला दाखवतो विशालने काय आणले बघा, बघू शकता मस्त. हे काय भाकरी
आणि वैभवने काय आणलं ते बघा आमच्या.
थांब एक मिनिट, डबा खोलू दे.
आणल्यात आणि जाऊ काय त्यात कांदा टाका जरा, त्याला मस्त लागते अजून त्यात.
हम्म, जावला
कांदा तो बावला खात नाही ना, कांदा येडा.
काय नाही खात.
जावला सगळा
तर बालाने काय आणले बघा,
ते वागते का बोंबलाय त्या काय
हे काय असं
बोंबील.
सुकवलेला बोंबील.
बोंबील आणलं का तुम्ही? तर मंडळी बघू शकता मस्त जेवायला बसलेत ते. आणि आपला बघू शकता आपण व्हेजवाले माणसं आहेत, आपण बुवा आहेत, आपण वारकरी माणसं आहेत आपण. तर माझं जेवण बघा मस्त, मुगाची डाळ आणले, पद्धतशीर आहे मुगाची डाळ, अर्जंटमध्ये बनवली नव्हतो आणा डबा मी, मग हे बनवलं मग. चला मंडळी चला आता आम्ही मस्त भाकर खाऊन घेतो, आता नंतर भेटतो तुम्हाला. तर पहिले तुम्ही जाऊ नका कुठे, आपल्या ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा. चलो बाय बाय. एवढीशी भाजी खातो तुम्ही? काय एवढीशी भाजी आणले?
हो बस होते आम्हाला. दोन भाकरी पोते किती आणायचे नेमकीच? काय दोन?
तो काय आणतो मग ते काय खायला एवढीशी भाजी का आणतो मग?
हा काय दोन?
ते काला खाता होते? व्हेज खा ना, नॉन व्हेज व्हेज खा ना मग.
अरे नुसता रस्सा असला ना तरी पण दोन तीन भाकरी आरामात जातात नुसता रस्स्यामध्ये.
हां हे कशाला ते काय कामाला ते
फक्त आम्हाला नॉनव्हेज पाहिजे.
एवढंच
हा एवढीच नाही, एवढीच काय कमी आहे का?
मग ते किती हो एवढूसा डबा आहे तो, एवढा सांडवतो खाली मी एवढा
तुला बारीक वाटतोय तो.
भारी म्हणजे बघ ना एवढूसा आहे तो, एवढा सांडवतो खाली मी जेवता वेळेस.
खातो काय तू?
अन्न हे परब्रह्म असतं, सांडवायचं नसतं.
काय ना बरोबर आहे, मी सांगतो
हा नाही सांडलं तरी सांडून द्यायचं नसतं.
तुम्ही एवढीसे भाजी दोघं जण बी लागलो
आमच्या ह्याच्यानुसार बरोबर आहे सगळा.
काय ना.
हा काय नाही काय.
आता बघ व्हेज आणलं मी, हे बघ अख्खा कंटेनर भरलाय माझा बघ, दोन भाकरी आहेत माझी पण पूर्ण अख्खा कंटेनर भरलाय.
अरे तुम्ही बॉय आहे, तुम्हाला बरोबर चालतो तो.
चालतं ना, एक कुटुंब पाच माणसाची होती एवढी भाजी असते माझी एकट्याला.
मग आता तू पाच जणांची भाजी खातो, आम्ही बरोबर, आम्ही बघ
मग ते मग ते तोंड मागवत नसतं रे. गॅसला जेवण घ्या त्याला.
हे बघ.
काय काय ते
बोंबील वाल झालं.
हाय मंडळी, तर आता मी आलो घरी. आता आज मी आज जेवण स्किप करणार आहे. हाय मंडळी, गुड इव्हिनिंग. तर तुम्ही बघू शकता आमचा डॉगी बरकत नाव आहे याचं. काय नाव आहे? बरकत. चलो सो मंडळी चला, आज आता वाजलेत साडे नऊ झाले. आज दुकानावरून आता शॉप बंद केला, मी आलो आज घरी. आणि आजचं जेवण मी आज स्किप करणार आहे. आज मला जेवायचा माझा मूडच नाही. आज माझं मी खाल्ले पाणीपुरी, शेवपुरी खाल्ले आहे, तर आज माझा जेवायचा मूड नाही. पण तरी पण तरी पण ऐका तरी पण मी आज दुसरं खातो, दुसरा नाश्ता म्हणजे हे खातो बघा. तर दूध, तर बघा तुम्ही मस्त दूध घेतलं, हळदीचं दूध घेतलं आता मस्त पद्धतशीर. आणि दुसरं ही आपली खारी. आज खारी पण खायचा मूड झाला आपला. थांब राहू दे. तर बघू शकता मंडळी, आज जेवण स्किप करणार आहे मी मस्त, पण आवरी खारी खाणार आहे बाई मी. आवरीच्या आवरी सगळी खाईल मी ही खारी. चला मंडळी, खाऊन घेतो पटापट. कोणाला यायचे आपल्याबरोबर खायला येऊ शकता. Bye bye.